आम्हाला बोलवलं पण नाही, गाडीवर राहून बोलावं
तुमचं नाव येऊ नाही म्हणून आम्हीच करू तुम्हाला.
हा.
तो पहिला मुद्द्यातच बोलतो. तुम्ही या ठिकाणी मिटिंग घेतली, सगळ्या विभागाची घेतली, शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, सगळ्या विभागांनी माहिती, कृषी विभाग. ऐका ना खासदार साहेब, खरंच मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो, कारण आम्हालाही आनंद वाटला की आमचे खासदार लोकप्रतिनिधी या ठिकाणी आल्यानंतर जनतेसाठी बांधले. पण हा जो विहिरीचा विषय घेतला सर तुम्ही, त्याच्यामध्ये एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला सुरडकर साहेब. आम्ही थोडंसं भडक आहे कार्यकर्ते, त्याच्यामुळे तुम्हाला आमचा रागा येतो. सुरुवातीला तुम्ही आम्हाला जेव्हा सांगितलं की आम्ही एक रुपया घेणार नाही, तर तिथपर्यंत ते ठीक होतं. पण तुम्ही पैसे घेतले ते बी सोडून, तुम्ही काही स्वतःने घेतले, त्याचंही काही म्हणणं नाही माझं, कोणा घेतले काय घेतले तेही सोडून द्या. पण आत्ताचे खासदार साहेब, रिअल कंडिशन अशी आहे की बा खाली जी छाननी चालू आहे, जो पैसे देईल त्याचं नाव घेतलं जाईल, ही छाननी चालू आहे खाली. रिअल मध्ये असं आहे सर, रिअल मध्ये आहे सर हे. आणि पैसे भरणार
आता जर का विहिरी मंजूर झाल्या नाही साहेब, तर याला जबाबदार आपली पंचायत समिती आणि आपण व्हिडिओ म्हणून तालुका प्रमुख आहात, एवढं डोक्यात ठेवा. एवढं आपल्याला सांगतो.
ही छाननी खासदार साहेब एवढं त्यांना सांगा, ही छाननी त्यांनी पद्धत बदलावी. गोरगरिबाचा पैसे नाही साहेब,
ही सगळ्याचे कंपल्सरी का मग कोणाचे?
काही लोक पैसे देऊ शकत नाही ना, काही लोक पैसे देऊ शकत नाही.
2 मिनिटं ऐका इथं 2 मिनिटं मीटिंग, आपल्याला मीटिंग संपवायची आहे.
हा.
अजून मला तहसीलला ऑफिसला जाऊन मीटिंग घ्यायची आहे. व्हिडिओ साहेब, मी तुमच्या कॅबिनला चहा घ्यायला येतो. आत्ता आम्हाला चहा पाजा, तिथून निघतो आणि तहसीलला जातो. 2 मिनिटं ऐका.